उत्साहाचे पंख लावणी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया Unch Bharari.
नमस्कार. Unch Bharari या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दर्शक हो, आजपर्यंत आपण या कार्यक्रमात विविध विषयांवर चर्चा केली. या पूर्वीच्या भागांमध्ये आपण पाहिलं की जीवनात सकारात्मकता कशी आणायची, जीवनात यशस्वी कसं व्हायचं, यश कसं प्राप्त करायचं, ताणतणावाला कसं सामोरं जायचं, अशा विविध विषयांवर आपण बोललो. पण हे सगळं करत असताना माणसाला गरज असते ती इतर माणसांची. अशी माणसं जी त्याला समजून घेतील, त्याच्या कठीण काळात त्याला आधार देतील, त्याच्या आनंदात सहभागी होतील. आणि म्हणूनच आपल्या कुटुंबियांचं, नातेवाईकांचं, इतर मित्रसंबंधींचं महत्त्व आपल्या जीवनात खूप मोठं आहे. आणि या सगळ्या नातेसंबंधांमध्ये जर सकारात्मकता असेल, सामंजस्य असेल, तर निश्चितच आपलं जीवन खूप सोपं आणि सुखद होऊन जातं. आजच्या भागात आणि पुढील काही भागांमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपल्या जीवनात, आपल्या या नातेसंबंधांमध्ये सकारात्मकता आणि सामंजस्य कसं आणायचं. Unch Bharari या कार्यक्रमात जणू ही उपशृंखलाच आजपासून चालू होत आहे आणि आपलं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर असणार आहेत आदरणीय शारदा दीदी. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, Om Shanti.
Om Shanti.
तर दीदींचा परिचय मी तुम्हा सगळ्यांना देऊ इच्छिते. तसं दीदींबद्दल सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर गेल्या 22 वर्षांपासून दीदी Rajyog meditation चा अभ्यास करत आहेत. गेल्या 21 वर्षांपासून Brahma Kumaris ईश्वरीय विश्वविद्यालयात त्या समर्पित रूपाने सेवा देत आहेत. पुणे शिवाजीनगर इथे जे Brahma Kumaris चं सेवा केंद्र आहे त्याच्या त्या संचालिका आहेत. आजपर्यंत त्यांनी विविध विषयांवर अनेक लेक्चर्स, सेमिनार्स, वर्कशॉप्स घेतली आहेत. तर दीदी, जसं मी म्हणलं की आपल्या आयुष्यात जे लोक आहेत, जी माणसं आहेत, त्यांचं महत्त्व खूप मोठं आहे, या नातेसंबंधांचं महत्त्व खूप मोठं आहे. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल की ही जी विविध नाती आहेत त्यांचं काय महत्त्व आहे?
महत्त्व असं म्हणावं लागेल, कारण आपण समाजामध्ये राहणार आहोत आणि समाजशील प्राणी जो आहे हा नात्यांनीच पुढे जाऊ शकतो.
हं. हं.
ज्यावेळेस एक बाळ घरामध्ये जन्माला येतं, त्या बाळाबरोबर एका आईचा सुद्धा जन्म होत असतो, त्या बाळाबरोबर एका वडिलांचा सुद्धा जन्म होत असतो.
हं. हं. हं.
मामा, मावशी, आत्या, त्याचबरोबर आजी आजोबा आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद असतो.
हं. हं. हं.
हाच मुलगा ज्यावेळेस मोठा होतो, शाळेत जाऊ लागतो, तिथे त्याला मित्र भेटतात, मैत्रिणी भेटतात, आणखीन नात्यामध्ये भर पडते.
हं. हां. हं.
आणखीन हा मुलगा थोडा पुढे जातो, शिकतोय, शिक्षक जे आहे त्यांच्याबरोबर पण त्याचं खूप सुंदर नातं बनतं.
बरोबर.
मोठा होत जातोय तो ते एका ठिकाणी जॉब पण करतोय, तर तिथे पण त्याचं आपसात वर्किंग फील्डवरती अतिशय सुंदर नातं बनतं.
हं. हं.
नंतर ह्याचं लग्न होतं, पती आणि पत्नीचं सुद्धा एक नातं तयार होतं.
हं. हं.
त्याचबरोबर आणखीन सुद्धा नाते आपल्या जीवनामध्ये येतात.
अच्छा. अच्छा.
पाण्याबरोबर एक नातं आहे, ह्या तत्वांबरोबर सुद्धा आपलं एक नातं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे स्वतःचं सुद्धा स्वतःबरोबर नातं आहे.
अच्छा.
आणि स्वतःला चार्ज करण्यासाठी, स्वतःला पुढे घेऊन जाण्यासाठी, स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी आपलं एक खूप सुंदर नातं आहे आणि ते नातं आहे परमात्म्याबरोबर.
हं.
ते माझे आणखीन जवळचे आहेत. तर हे अतिशय सुंदर नातं आहे आणि त्या परमात्म्याबरोबर ज्यावेळेस नातं जोडतो ना, त्यात विविध नात्यांचा एक समावेश तयार होतो.
हं.
त्यामुळे तुम्ही ऐकलं असाल किंवा कधी बोलला सुद्धा असाल की त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव.
हं. ती आपली माता आहे, तो आपला पिता आहे, बंधू आहे, सखा आहे. ही सगळी नाती.
ईश्वरांबरोबर, परमात्म्याबरोबर
अच्छा, म्हणजे आपली सगळी नाती त्या एका ईश्वराबरोबर आहेत.
जी
अच्छा, म्हणजे या दृष्टीने मी कधी विचार केला नव्हता. हे पण खूप इंटरेस्टिंग आहे. मला ह्याबद्दल पण जाणून घ्यायला आवडेल की आपली सगळी नाती कशी काय परमात्म्याबरोबर आहेत. पण त्याआधी या बाकी नात्यांबद्दल जसं तुम्ही म्हणलात की एखाद्या बाळाचा जन्म झाला की आईचा पण जन्म होतो, हे मला खूप छान वाटलं. तर याबद्दल तुम्ही काय अजून सांगू शकाल?
त्या बाळाचा जन्म होतोय घरामध्ये, आईचा पण जन्म होतोय, पण त्याचबरोबर अनेक नात्यांचा पण जन्म होतोय.
हां. हं. हं.
एक मुलगा आहे तो मामा बनतोय, एक मुलगी ती मावशी बनते, एक आत्या बनते, एक काका बनतोय, आजी आजोबांचं सुद्धा प्रमोशन होतंय.
हं. हं, हं. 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 <laughs>
म्हणजे एक व्यक्ती आपल्या ह्या फॅमिलीमध्ये येते तर ती किती जणांचं प्रमोशन करून जाते.
हं. खरंय.
नात्यांमध्ये खूप प्रेम आहे. तर त्याचबरोबर आपण बघतो बहीण आणि भावाचं सुद्धा खूप सुंदर नातं आहे.
हं.
आज आपण बंधनामध्ये राहायला तयार नाहीये, पण वर्षातनं एक दिवस येतो ज्याला आपण रक्षाबंधन म्हणतो.
हं.
ती बहीण पण आपल्या भावाला शोधत असते, भाऊ पण बहिणीला शोधत असतो.
हं. हं.
की राखीच्या बंधनामध्ये प्रत्येकजण बांधायला स्वतःला तयार असतो.
हं.
मित्रमैत्रिणींचं नातं एक छान आहे, जिथे friendship डे पण सेलिब्रेशन होतोय.
हं.
एक मुलाचं आणि वडिलांचं सुद्धा किती सुंदर नातं आहे की वडील मुलासाठी एक सर्वंट सुद्धा बनतात.
हं.
म्हणजे त्या ठिकाणी वडील कितीही मोठ्या पोस्टवरती असतील पण आपल्या मुलासाठी ते एक सर्वसाधारण बनत असतात.
हं.
हे नातंच आहे ना.
हं, हं.
हे नाते सुद्धा आपल्याला एक ऊर्जा देत असतात, कारण जगण्यासाठी ऊर्जा असणं खूप गरजेचं आहे.
हं.
ह्यांच्याकडनं कुठली ऊर्जा मिळते? तर कधी कधी आपण थकून जातो, हताश होतो, पुढे पाऊल टाकावं की नाही लक्षात येत नाही.
हं. हं. हं.
तर ह्याच नात्यातले हेच वडीलधारे जे आहेत हे आपल्यासाठी उभे राहतात.
हं.
ते आपल्याला उंच उंच उडायला पण शिकवतात आणि Unch Bharari ज्यावेळेस घेतल्यानंतर ते सुरक्षितेची हमीसुद्धा देतात.
हं. वाह! हं.
म्हणजे हा पाठिंबा खूप गरजेचा आहे.
हं.
हे नात्यांमधून सुद्धा पॉसिबल आहे आणि केलं जातं. मग ह्या नात्यांना जिवंत करण्यासाठी किंवा ह्या नात्यांना सशक्त बनवण्यासाठी आपल्याला थोडासा अध्यात्माचा सुद्धा टच असणं गरजेचं आहे.
हं.
अध्यात्म आपल्या जीवनामध्ये येणं खूप गरजेचं आहे.
हं. आजकाल आपण बघतो की या नात्यांसाठी डेजही सेलिब्रेट केले जातात. मदर्स डे, फादर्स डे, एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. पण खरंच कुठेतरी त्या नात्यांमध्ये ते प्रेम, तो जिव्हाळा आहे का, हा प्रश्न मनात येतो.
कसं आहे ना, अगोदर आपल्या भारतामध्ये हे डेज सेलिब्रेशन नव्हतं, कारण खऱ्या अर्थाने सगळ्यांची नाती ही घनिष्ठ होती.
हां.
एखादा जर खाली पडायला लागला तर सगळेजण त्याला वरती उचलत होते.
अच्छा. हं, हं.
परंतु व्यक्ती व्यवहार करता करता, एकमेकांच्या सहवासात येता येता
हं.
बहुतेक थोडी स्वार्थी वृत्ती निर्माण झाली असावी किंवा व्यक्तीला फार उंच उंच जायचंय त्यामुळे तो स्वतःचा विचार करायला लागला असावा.
हं, हं. हं. हं.
त्यामुळे ह्या नात्यांमध्ये थोडा कुठेतरी दुरावा निर्माण व्हायला लागला. कारण ज्यावेळेस मला काहीतरी करायचंय आणि मला जर त्याचा सपोर्ट नाही मिळाला तर मी थोडंसं स्वतःला अलिप्त करायला लागते.
हं. हं. अच्छा. हं.
मग आता हे अलिप्त करता करता किंवा अलिप्त होता होता ह्या नात्यांमध्ये जास्त दुरावा निर्माण झालाय. मग हा दुरावा डेजच्या माध्यमातून परत जिवंत केला जातोय.
<chuckles>
की कित्येक असे आहेत की बहुतेक ते आईशी किती दिवसापासून बोलले सुद्धा नसते, पण मदर्स डे आहे ना, तर त्या दिवशी ते त्यांच्या स्टेटसला तो फोटो ठेवतात.
हं. हं. हं.
आईचं ते प्रेम फक्त त्या फोटोतनं जाणवतंय किंवा दाखवतात ते.
हं.
पण जर तो मुलगा किंवा ती मुलगी त्या आईकडे जाऊन दोन शब्द बोललात किंवा फोन करून जरी बोललात तर खऱ्या अर्थाने मदर्स डे सेलिब्रेट होणार आहे.
हं. वाह! अगदी बरोबर. तर हा जो दुरावा नात्यांमध्ये निर्माण झालाय तो कमी करण्यासाठी किंवा घालवण्यासाठी काय नक्की केलं पाहिजे?
आज कसं झालंय ना, प्रत्येकजण आतून थोडासा डिस्चार्ज झालाय.
डिस्चार्ज झालाय म्हणजे?
ज्यात आपण म्हणू शकतो की जी स्वतःची एक एनर्जी असते.
हं.
पूर्वी घरामध्ये एक किंवा दोन व्यक्ती कमवते असायचे आणि घरामध्ये 10-20 जण सुंदर ते कुटुंब चालायचं.
हं. हं. हं.
एकमेकांना सपोर्ट तर करतच होते, पण त्या ठिकाणी त्या व्यक्तीमध्ये जो निस्वार्थ भाव होता आणि स्वतःचा विचार न करता तो परिवाराचा विचार करत होता, त्यामुळे त्या घरामध्ये एक ताकद भरली जात होती.
हं. हं. हं.
आज प्रत्येकाला असं वाटतंय की मी ह्याच्या पुढे जावं, त्याच्या पुढे जावं, सगळेजण रेसमध्ये उभे आणि सगळेजण धावतात ते. जर त्या व्यक्तीला विचारलं का धावतात ते, तर बहुतेक तो व्यक्ती पण त्याचं उत्तर देऊ शकत नाहीये.
हं. हं.
दुनिया धावते म्हणून मी पण धावतोय. बहुतेक ह्या कारणामुळेच नात्यांमध्ये वेळ देणं कमी होतंय, विचारणं कमी होतंय.
हं.
मग हे भरण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये spirituality ची खूप गरज आहे, ज्याला आपण अध्यात्म म्हणतो. कारण अध्यात्मामध्ये व्हॅल्यूज आहे आणि अध्यात्म हा करायचा नसतो, अध्यात्म हा जगायचा असतो.
अच्छा.
अध्यात्म आपल्याला जगायला शिकवतो.
अच्छा. हं, हं, हं.
तर ज्यावेळेस अध्यात्म आपल्या जीवनामध्ये एंटर होतो, त्या सगळ्यात पहिलं नातं आपलं स्वतःशी बनतं, ज्याला आपण म्हणतो self-realization.
हं. वाह! Self-realization. वाह!
तर स्वतःशी नातं बनतं.
हं.
मग ज्यावेळेस आपण आपल्याशी नातं बनवतोय, त्यास आसपास जी लोकं आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा आपल्याला नातं बनवायला खूप सोपं जातं.
हं. हं. वाह! हे मला खूप आवडलं, की जेव्हा आपण स्वतःला ओळखतो किंवा स्वतःबरोबरचं आपलं जे नातं आहे ते जाणतो, तेव्हा आपण इतर लोकांबरोबर जे नातं आहे ते अजून छान बनवू शकू आणि हे करण्यासाठी आपल्याला मदत होईल अध्यात्माची, असं तुम्ही म्हणलात.
नक्कीच.
पण मग मनात एक प्रश्न निर्माण होतो, कारण मी असं ऐकलंय की जेव्हा माणूस आध्यात्मिक होतो, अध्यात्माचा प्रवेश होतो त्याच्या जीवनात, तेव्हा तो अलिप्त होत जातो, अनासक्त होत जातो, इतरांपासून तो दुरावतो. तर मग असं कसं शक्य आहे की जेव्हा आपण अध्यात्माच्या मार्गाने जात जातो तेव्हा आपल्या नात्यांमधील जो दुरावा आहे तो कमी होत जातो, हे कसं शक्य आहे?
अध्यात्मामध्ये ती शक्ती आहे की मी स्वतः, ज्याला आपण म्हणतो self-realization, ही करून देण्याची शक्ती अध्यात्मामध्येच आहे.
हं. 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 हं.
आणि ज्यावेळेस मी स्वतः बदलायचा विचार करते, आणि कुठला बदल, तर सपोज मला कोणीतरी कुठल्या तरी गोष्टीमध्ये दुखावलं, मी तिथे दुःखी झाली.
हं. बरोबर.
मी आता स्वतःला रिअलाइज करते की त्या व्यक्तीने मला एक वाईट शब्द बोलला तर मला इतकं दुःख झालंय, मग मी जर दुसऱ्या व्यक्तीला बोलल्यानंतर त्याला देखील ते दुःख होईल ना. मग हे मला रिअलाइज होतंय की मला असे शब्द समोरच्या व्यक्तीला बोलायचे नाहीये. हे आहे अध्यात्म.
अच्छा.
म्हणजे ज्यावेळेस मी एक सुंदर जीवन जगायला लागते, मी स्वतः एक एक गोष्ट बघायला लागते, एक एक गोष्ट बघायला लागते, real
Real I.
eye realization, real eye.
हां.
ज्यावेळेस माझा तो अध्यात्माच्या माध्यमातून जो एक पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला लागतो,
हं.
त्यातनं हा बदल संभव आहे. अध्यात्मामध्ये ती शक्ती आहे की आपण परिवर्तन जे आहे स्वतःपासून सुरुवात करतो.
हं.
नाहीतर आज आसपास जर जी लोकं आहेत ना ती वावरतात, ते तुम्ही त्यांना फक्त विचारा, परिवर्तन हे व्हायला पाहिजे का?
हं. हं.
प्रत्येकजण हो म्हणतोय, परंतु परिवर्तन कुठलं व्हायला पाहिजे? ते म्हणतात दुनिया बदलली पाहिजे.
हं.
स्वतःला तो व्यक्ती बदलायला तयार नाहीये. पण ज्यावेळेस अध्यात्मामध्ये आपण येतो त्यावेळेस सुरुवात आपल्यापासून होते.
हं. हं.
आणि Brahma Kumaris विद्यालय जे आहे ह्या विद्यालयामध्ये खूप सुंदर स्लोगन सांगितलं गेलंय, स्वपरिवर्तन से विश्व परिवर्तन.
अच्छा. हं. हं. अच्छा.
ज्यावेळेस मी बदलते माझ्यासाठी विश्व बदलायला लागतो.
हं.
ही सुरुवात अध्यात्मापासून होते.
वाह!
अध्यात्मामुळे आपल्यामध्ये सहनशक्ती येते, समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याची शक्ती येते.
हं.
स्वतः काय करायचं काय नाही करायचं हे एक डिसिजन पॉवर ज्याला म्हणतो ती आपल्यामध्ये डेव्हलप होते.
हं. हं.
एक अंडरस्टँडिंग की नात्यांमध्ये जो दुरावा तुम्ही बघता ते ना, नाते हे नाजूक झालेलेच आहे, पण ते कळत नकळत एकमेकांपासून दूर जातात.
हं.
ते तिथे मिसअंडरस्टँडिंग की व्यक्ती कळत न कळत अशा काही गोष्टी स्वतःच्याच मनाने तयार करून किंवा ती व्यक्ती कुठल्या एनर्जीने बोलते आणि मी ते कुठल्या एनर्जीने घेते, ह्यामुळे सुद्धा नात्यांमध्ये खूप मोठा दुरावा निर्माण होतोय.
हं. हं.
पण अध्यात्मामध्ये ती ताकद आहे की तिकडनं नेगेटिव्ह एनर्जी जरी आली तर मी पॉझिटिव्ह एनर्जीने त्याला व्यवस्थित हँडल करू शकते.
अच्छा. हं. अच्छा.
कारण ज्यावेळेस आपण आध्यात्मिक जीवन जगायला लागतो तर कळत ना कळत आपल्या विचारांमध्ये बदल होतो आणि ज्यावेळेस विचारांमध्ये बदल होतो त्यावेळेस आपली जी एनर्जी आहे ती एनर्जी पॉझिटिव्ह क्रिएट होते.
हं.
मग आपल्या सर्कलमध्ये जी पण लोकं येतात आणि त्यातल्या त्यात जे माझ्या खूप जवळचे आहेत त्या लोकांना ती एनर्जी लवकर पोचते.
ओके. हं. हं, हं. हं. बरोबर.
जसं टेलिपॅथी आहे की तुम्ही कोणाचा तरी विचार करताय किंवा सपोज मोबाईल हातामध्ये घेतला, त्या व्यक्तीला कॉल करायचा आहे आणि तुम्ही शांत आहात आणि तो नंबर सर्च करता ते, पण तिकडनं तुम्हाला कॉल येतोय.
हं, हं. हं. हो, असं ॲक्चुअली काही दिवसांपूर्वीच झालं होतं. म्हणजे मला कोणाची तरी आठवण आली आणि तेव्हाच त्या व्यक्तीचा मला फोन आला. तर आता मला थोडं-थोडं कुठेतरी कळतंय की हे का झालं असावं.
पण हे पण तेव्हाच होतं ज्यावेळेस तुम्ही आतून शांत राहतात, त्याच वेळेस ही एनर्जी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते, ज्याला आपण संकल्प शक्ती म्हणू शकतो.
हां. अच्छा. अच्छा. संकल्पांची शक्ती.
शक्ती. मग आज नात्यांमध्ये काय झालंय की एक माझं एवढंच आहे म्हणणं की त्याने बदललं पाहिजे, मी का माफी मागायची, मी का सॉरी म्हणायचं, मी का झुकायचं, त्याचे पण काम आहे ना.
हं. हं. बरोबर. हं.
मग हा जो एक अहंकार तयार होतो त्या नात्यांमध्ये, त्या नात्यांना जपण्यासाठी अहंकार सोडून आपल्याला निरहंकारी बनायचंय.
हं. हं.
मग निरहंकारी बनण्यासाठी तेवढी ताकद पाहिजे ना माझ्याकडे,
बरोबर.
झुकण्यासाठी पण माझ्याकडे ती शक्ती पाहिजे ना.
हं.
आणि एक व्यक्ती जेव्हा झुकते ना, साधं तुम्ही बघा, तुम्ही कोणाच्या पाया जरी पडायला लागलात ना, समोरची व्यक्ती पण झुकते आणि तुम्हाला उभं करते.
हं. हं. <chuckles>
म्हणजे आपण झुकतोय म्हणजे ही माझी कमजोरी नाहीये,
हं.
झुकतो तो ज्याच्यामध्ये शक्ती असते.
वाह!
आणि मी झुकणं त्याचबरोबर समोरची व्यक्ती पण झुकते.
हं.
तुम्ही मंदिरं पण बघितली असतील, जी जुनी मंदिरं आहे, छोटी छोटी दरवाजे असतात की व्यक्ती कितीही अहंकारामध्ये असू द्या,
हं. तरी त्याला वाकूनच आत प्रवेश करावा लागतो.
वाकूनच त्या ठिकाणी जावं लागतंय, प्रवेश करावा लागतोय, कारण तिथे अहंकार तुमचा खाली जातोय.
बरोबर. हं. हं.
आणि ज्यावेळेस तुम्ही झुकतात ना चांगल्या गोष्टींसाठी, आसपासच्या लोकांना सुद्धा खूप छान वाटतं ते बघायला, कारण तो व्हॅल्यूच आहे, मूल्य आहे.
हं. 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 मूल्य, बरोबर.
आणि मूल्य म्हणजे तुमची सुद्धा तिथे पात्रता वाढवली जाते.
हं.
अध्यात्म हेच तर शिकवतंय, सन्मान देणं, सादगी, नेहमी प्रसन्न राहणं, एकमेकांना सहयोग देणं, हेच अध्यात्म शिकवतंय.
हं. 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 अच्छा, आता मला कुठेतरी अध्यात्माचा अर्थ कळतोय असं वाटतंय. म्हणजे इतके दिवस मनात एक वेगळंच इम्प्रेशन होतं किंवा जेव्हा तुम्ही म्हणालात की आध्यात्मिक दिशेने जायला पाहिजे, तेव्हा मला वाटलं की तुमच्यासारखं राहायचं.
हा, खूप लोकांचं असं म्हणणं आहे की अध्यात्मामध्ये जायचं म्हणजे घर सोडायचं किंवा घरातल्या लोकांबरोबर बोलायचं नाही, संन्यास घ्यायचं.
हां. हां. संन्यासी व्हायचं. हां.
हा अध्यात्म नाहीये, हा कुठला तरी त्याग आहे.
अच्छा.
ती व्यक्ती त्याग करून त्या ठिकाणी जाते.
हां. हां.
पण अध्यात्म आपल्याला घरात राहायला शिकवतं.
अच्छा.
आता मी ही व्हाईट साडी घातली, हा युनिफॉर्म आहे ह्या विद्यालयाचा. जशी मुलं स्कूलमध्ये जातात त्यांना पण युनिफॉर्म आहे.
ओके. अच्छा.
ज्यावेळेस गव्हर्नमेंट ऑफिस असतात तिथे पण काही काही ठिकाणी युनिफॉर्म आहेत. हा ह्या विद्यालयाचा युनिफॉर्म आहे आणि आम्ही समर्पित जीवन जगतोय, त्यामुळे हा आम्ही युनिफॉर्म घालतोय.
अच्छा.
हा प्रत्येकाला कंपल्सरी नाहीये की तुम्ही सुद्धा हाच युनिफॉर्म घातला पाहिजे, हे नाहीये.
ओके. अच्छा.
तुम्ही अगोदर अध्यात्म काय आहे त्याला जाणून घ्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणलात घरी राहूनही अध्यात्माच्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता.
नक्कीच, कारण आपण व्यवहार करत असताना व्यवहारामध्ये अध्यात्माची गरज आहे.
अच्छा. हम्म.
मग अध्यात्म व्यवहारामध्ये कसा वापरायचा?
हम्म.
तर आपल्यामध्ये व्हॅल्यूज आहेत.
हम्म.
तुम्ही दुनियेमध्ये कुठल्याही व्यक्तीला विचारा की तुम्ही कशासाठी इतकी मेहनत घेता ते, किंवा तुम्ही जो छंद जोपासला आहे हा कशासाठी जोपासला आहे, तर प्रत्येक व्यक्तीकडनं तुम्हाला 7 गुणांपैकी एक गुण ऐकायला मिळेल.
हम्म. हम्म. 7 गुणांपैकी एक गुण.
एक गुण ऐकायला मिळेल.
कुठला?
सुख, शांती, आनंद, प्रेम, पवित्रता, ज्ञान, शक्ती.
अच्छा.
हा, ज्या व्यक्तीने छंद जोपासलाय ना, तो म्हणजे माझ्या आनंदासाठी मी हे करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
जी व्यक्ती पैसा कमवायचा म्हणते ना, ती व्यक्ती म्हणते की नाही, मला नंतर शांतीने जगायचंय म्हणून मी हा पैसा कमवतोय.
हम्म. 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 हम्म.
एखादी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला पोस्ट पाहिजे, पोझिशन पाहिजे, कारण सांगतो ती पॉवर आहे, मला शक्ती पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही बाह्य गोष्टींमध्ये जेही काही पकडता ते किंवा त्याच्या मागे धावता ते किंवा ते अचीव करण्याचा प्रयत्न करता ते, त्याचा शेवटचा जो रिझल्ट आहे तो ह्या 7 गुणांपैकी एक गुण आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
कधी कधी आपण म्हणतो तुम्ही इतकी मेहनत का करता, एवढी स्वच्छता आहे, ते म्हणता मला पावित्र्य आवडतं, ती मेहनत नाहीये.
हम्म. अच्छा. म्हणजे मग कुठेतरी नातेसंबंधांमध्ये पण आपण या 7 गुणांपैकी काही गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो?
गुण प्राप्त करण्यापेक्षा नातेसंबंधांमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शांतीची आवश्यकता आहे.
हम्म. हम्म.
कारण आज काय होतंय, समोरची जे व्यक्ती जे बोलते ना ते ऐकायलाच येत नाहीये, जे नाही बोलली ना तेच ऐकायला येतंय.
हम्म. हम्म. हम्म.
मग आपण विचारतो तुम्ही असं बोलला होता का? नाही, मी हे बोललेच नाहीये. हा दुरावा, मिसअंडरस्टँडिंग.
हम्म. हम्म.
मग समोरच्या व्यक्तीला जर मला समजून घ्यायचंय तर माझं मन शांत असायला पाहिजे.
हम्म.
त्यावेळेस तुम्ही काय म्हणता ते मी व्यवस्थित समजून घेऊ शकेल, तिथे मिसअंडरस्टँडिंग नाही होणार.
हम्म.
नात्यांना सुंदर बनवण्यासाठी ना आपल्या सुंदर विचारांची गरज आहे.
कारण जसं टेलिपॅथी सांगितलं ना, मी त्या व्यक्तीबद्दल जो विचार करेल मग तो पॉझिटिव्ह असू द्या किंवा नेगेटिव्ह असू द्या, मी जर त्या व्यक्तीला नेगेटिव्ह विचार देत आहे तर तिथे नातं नक्की तुमचं कमजोर होणार आहे. आणि जिथे मी त्या नात्यासाठी एक पॉझिटिव्ह थॉट क्रिएट करते, पॉझिटिव्ह बोलते, त्या नात्यामध्ये नक्कीच शक्ती निर्माण होईल.
बरोबर.
तर नात्यामध्ये ना अशा प्रकारे अध्यात्माचा रोल आहे, जो आपल्याला अध्यात्म जगायचं आहे, नात्यांपासून दूर नाही जायचं, नात्यांमध्ये समजदार अंडरस्टँडिंग हे अध्यात्म निर्माण करून देतो.
अच्छा. अच्छा. आता मला थोडं थोडं कळतंय की कसं अध्यात्म आपल्याला मदत करू शकतं आपल्या नातेसंबंधांमध्ये सकारात्मकता आणि सामंजस्य आणण्यासाठी. खूप छान. मला अजून जाणून घ्यायला आवडेल, थोडं विस्तृतपणे सखोल चर्चा तुमच्याबरोबर करायला आवडेल, पण वेळेची सीमा बघता आज आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे. इतकं सुंदर तुम्ही आज आमचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Om Shanti.
दर्शक हो, आज आपण जाणलं की विविध नातेसंबंधांचं आपल्या आयुष्यात काय महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण एक नवीन गोष्टही जाणली, ती म्हणजे अध्यात्म आपल्याला कसं मदत करू शकतं आपल्या नात्यांना अधिक सुंदर बनवण्यासाठी. आज तर आपण थोडक्यात चर्चा केली, पण या पुढील भागांमध्ये आपण सखोल चर्चा करणार आहोत. आज वेळेची सीमा बघता आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.
Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया उंच भरारी.